कन्नड तालुक्यातील जांमडी जहांगीर येथील खरात कुटुंबियांनी आपल्या शेताच्या बांधावर आई जनाबाई यादव खरात यांच्या स्मरणार्थ 24 तास ऑक्सिजन देणारे विविध वृक्ष तसेच विविध फळांचे वृक्षारोपण केले.
रक्षाच्या कार्यक्रमाच्या दिवशी शेताच्या बांधावर खड्डे खोदून त्यात रक्षा टाकून अनेक झाडांचे वृक्षारोपण केले आणि पर्यावरण पूरक झाडे लावून निसर्ग संवर्धनाचा संदेश दिला. प्रत्येकाने आपल्या आई वडिलांच्या स्मरणार्थ किमान 10 झाडे वृक्षारोपण करणे गरजेचे आहे, असे मत सरपंच दिनकर खरात यांनी व्यक्त केलं. या स्तुत्य उपक्रमामुळे कुटुंबातील महिलांनी देखील समाधान व्यक्त केलं आणि वृक्षारोपण देखील केलं. नदी, कुंडी, तलाव या ठिकाणी आपण अस्थि आणि कचरा टाकल्याने तेथील शुद्ध पाणी दूषित होते आणि पर्यावरणावर त्याचा मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. आपण नदीला नदी माय असे म्हणतो, पाण्याला जीवन ही उपमा देतो. तर मग आपण प्रत्येकाने जागरूक नागरिक होऊन आपण पर्यावरणाच्या हितासाठी झाडे लावणे, झाडांचं संगोपन करणे हे महत्वाचं आहे, असं देखील खरात कुटुंबियांनी सांगितलं. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.